आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती श्री गृह उद्योग महिलांसाठी घरबसल्या काम करण्याची सुवर्ण संधी. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अगदी काही वेळाचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. ज्यांना घरी बसून काम आहे, पैसे कमवायचे आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि ज्यांना पैसे कमवायचे नाहीत घरी बसून, त्यांनी हा व्हिडिओ पाहू नका, नाही पाहिला तरी चालेल. पहा, अशा महिलांचा शोध घेतला जात आहे श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून. ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे, पैसे कमवायचे आहेत, यामध्ये तुम्हाला काय काम असणार आहे तर पहा, पूजा साहित्य बनवण्याचं काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हे काम करायचं आहे. वेळेचं, शिक्षणाचं, वयाचं कोणतंच बंधन असणार नाही. तर ज्या महिलांना हे काम करायचं आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. काम काय असणार आहे, कशा पद्धतीने केलं जात आहे, सविस्तर माहिती तुम्हाला तिथं मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही पटकन दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, दररोज अशाच कामासंदर्भातल्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.